आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
माजी खासदार श्रीमती निवेदिता मानेंनी साधला रुईतील कार्यकर्त्यांशी संवाद. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी रुईतील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. हातकणंगले तालुक्यात दिवसभर प्रचाराची धामधूम सुरू असतानाही माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी धावत्या दौऱ्यात वेळात वेळ काढून रुई येथील भा फास्के यांच्या घरी भेट दिली. यावेळी त्यांनी गावातील प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधत प्रचार यंत्रणा व नियोजनाचा आढावा घेतला. तसेच कार्यकर्त्यांच्या मेहनतीबद्दल त्यांनी कौतुक केलं. समाजाच्या सर्व घटकांतील मतदारांचा मिळणारा उदंड प्रतिसाद पाहता धैर्यशील माने यांचा विजय निश्चित असून कार्यकर्त्यांनी गाफील न राहता प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असं आवाहन श्रीमती माने यांनी केलं. पुंडलिकराव जाधव, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान तसेच माने गटाच्या कार्यकर्त्यांसह भाजप शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रुईहून शरीफ मखुभाई.